नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागचा भाग मापे टाकून कटिंग करून घेतलेला आहे. बोट नेक ब्लाऊज आहे, छाती आहे छत्तीस इंच आणि कमर घेर आहे तीस इंच. त्याच्या मापाने इथे मी मापे टाकून कटिंग करून घेतलेले आहे. परत एकदा तुम्हाला दाखवते इथे मापे टाकून. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी पंधरा इंचावर माप टाकून घेतले. शोल्डरसाठी सात इंच घेतलेले आहे. बोटनेक ब्लाऊज आहे आणि मुंड्यासाठी देखील इथे मी सात इंच घेतले आहे. इथे सात इंचावर माप टाकून घेतले. मुंड्याच्या गोलाईसाठी इथे मी पावणे एक इंचावर माप टाकून गोलाई देऊन घेतलेली आहे. आणि गळा रुंदी चार इंच घ्यायची. मुंड्याच्या साईडला अर्धा इंच पा डाऊन करून घ्यायचे. इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंचीचे माप टाकून घेते. तर गळ्याच्या खालच्या साईडची जी पट्टी राहते ती तीन इंचाची पाहिजे, त्याच्या मापाने ते माप टाकून घेतले. इथे चार इंचावर माप टाकून घ्यायचे. जेवढे गळ्याच्या वरच्या साईडला घेतलेले आहे तेवढेच खालच्या साईडला देखील घेतले. सरळ रेष आखून घ्यायची. इथे चार इंचावर माप टाकून घेतले, सरळ रेष आखून घेतली. इथे मी अर्धा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे फ्रेंच कर्वच्या साहाय्याने वरच्या साईडला मी गळ्याचा गोलाकार काढून घेतला. याच्यामध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी आकार काढून घेते. अशा प्रकारे इथे मी चॉकने आकार काढून घेतला गळ्याचा. टक्स रुंदी साडेचार इंच घेतली आणि उंची पाच इंच. इथे मी अस्तर कटिंग करून घेते. त्याच्यानंतर इथे मी कॅनव्हास पेपरवरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. इथे मी कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवला. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जे गळ्याची कटिंग करून घेतलेले आहे ते बराबर कॅनव्हास पेपरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे. अशा प्रकारे इथे मी कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतला. एक इंचाचा कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. त्याच्यानंतर अस्तरवरती ठेवून कॅनव्हास पेपर तयार करून घ्यायचा गळा. इथे मी अस्तरवरती कॅनव्हास पेपर ठेवून साईडहून फोल्ड करून घेतलेले आहे शिलाई करून.
आता इथे मी ब्लाऊज पीस आहे तो उलट्या साईडून ठेवून घेतला आणि जे अस्तरचे कटिंग आहे ते सरळ बाजूने ठेवून घेतले. साईडून पिना लावून घ्यायच्या आणि पूर्ण इथे मी शिलाई करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईडचे एक्स्ट्राचे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. पूर्ण मी गळ्यावरती साईडून शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते पूर्ण कटिंग करून घ्यायचे. इथे मी मधल्या साईडचे कापड आहे ते देखील कटिंग करून घेते. त्याच्यानंतर जे आपण कॅनव्हास पेपर गळा तयार करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा. इथे मी कॅनव्हास पेपरचे देखील मधले कापड कटिंग करून घेतले. त्याच्यानंतर जो ब्लाऊज पीस आहे तो सरळ बाजूने ठेवून घेतला. त्याच्यावरती आपण कॅनव्हास पेपरचा गळा तयार करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा. जसा गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि पिना लावून घ्यायच्या साईडून. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची. इथे मी खालच्या साईडला शिलाई करून घेते, जसं आपण गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे त्याप्रमाणे. कॅनव्हास पेपरवरती शिलाई करून झाल्यानंतर आतल्या साईडला गळ्याच्या साईडला कट देऊन घ्यायचे, म्हणजे कॅनव्हास पेपर प आतल्या साईडला व्यवस्थित परततो. इथे मी गळ्याच्या साईडला कट देऊन घेतले पूर्ण गळ्यावरती. त्याच्यानंतर इथून मी कट कर कट करून घेते, म्हणजे कॅनव्हास पेपर आतल्या साईडला व्यवस्थित परतवेल. अशा प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायचे. इथे आपल्याला गोल्डनची पायपिंग लावून घ्यायची आहे, तर इथे मी गोल्डनची पायपिंग तयार करून घेतलेली आहे, ती शिलाई करून घेते. पहिल्यांदा कॅनव्हास पेपर आतल्या साईडला व्यवस्थित परतवून घ्यायचा अशा प्रकारे.
आता इथे मी जी पायपिंग तयार करून घेतलेली आहे गोल्डन गोल्डनची ती शिलाई करून घेते. त्याच्यासाठी इथे मी मशीनला सिंगल दाब लावून घेतलेला आहे. पूर्ण गळ्यावरती व्यवस्थित पायपिंग ठेवून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची. इथे मी पूर्ण गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण गळ्याला मी व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे मी मधल्या साईडला आपल्याला इथे डिझाईन बनवायची आहे, तर मी कॅनव्हास पेपर क्रॉसमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि पेनाने आकार का काढून घेतला. त्याच्यानंतर इथे मी जी ब्लाऊज पीसची बॉर्डर आहे ती डबल फोल्ड करून घेतलेली आहे आणि कॅनव्हास पेपर उलट्या साईडून ठेवून घेतला. पहिल्यांदा खालच्या साईडला शिलाई करून घ्यायची आणि कट देऊन घ्यायचे आणि जी बॉर्डर आहे ती अशा प्रकारे परतवून घ्यायची आणि वरच्या साईडून पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी परत एकदा चेक करून घेतले आणि चॉक मारून घेतला. इथे मी थर्मोकॉलचे बॉल्स होते ते कपड्यामध्ये टाकून तयार करून घेतलेले आहे डिझाईन. ती खालच्या साईडला मी शिलाई अटॅच करून घेतली. साईडचे एक्स्ट्राचे कापड कट करायचे म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. इथे मी जसं माप काढून घेतलेलं होतं त्याप्रमाणे मधल्या साईडला ठेवून घ्याय घेतले आणि शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित दोन्ही साईडला अटॅच करून घ्यायचे म्हणजे निघणार नाही. मधली डिझाईन आहे ती. वरच्या साईडला एक्स्ट्राचे कापड दिसते ते कट करायचे. त्याच्यानंतर मी इथे खालच्या साईडला देखील थर्मोकॉलचे बॉल बनवून घेतलेले होते, अशा प्रकारे अटॅच करून घेतलेले आहेत. आता इथे मी साईडून दाबटीप देऊन घेते पूर्ण गळ्यावरती, म्हणजे जी आपण पायपिंग करून घेतलेली आहे गोल्डनची ती व्यवस्थित बसते.
व्यवस्थित एकसारखी शिलाई द्यायची म्हणजे फिनिशिंग दिसते आणि छान दिसते. आता इथे मी टक्सवरती शिलाई करून घेते. डबल शिलाई देऊन घ्यायची. इकडे देखील मी शिलाई करून घेते. त्याच्यानंतर कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी दीड मिनिट दीड इंचाचे अस्तर कटिंग करून घेतले. साईडून पहिल्यांदा शिलाई करून घेतली, त्याच्यानंतर इथे अटॅच करून घेतली सरळ बाजूने. आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचे आणि रनिंग शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे इथे पूर्ण ब्लाऊजची पाठीमागच्या गळ्याची डिझाईन झालेली आहे. छान झालेली आहे डिझाईन, तुम्ही बघू शकता.